नमस्कार. माणसाच्या बोलण्याच्या पैलूवरती केलेली कवी सुरेश भट यांची बोलणी ही गझल अतिशय सुरेख अशी आहे. चला तर मग पाहूया भटांची बोलणी ही गझल. आसवांच्या सरी बोलती, आसवांच्या सरी बोलती, मी न बोले तरी बोलती. आसवांच्या सरी बोलती, मी न बोले तरी बोलती. ऐक डोळेच माझे आता, ऐक डोळेच माझे आता, ओठ काही तरी बोलती, ओठ काही तरी बोलती. संत मोकाट बेवारशी, संत मोकाट बेवारशी, सांड संता परी बोलती, सांड संता परी बोलती. बांधती चोर जेव्हा यशे, बांधती चोर जेव्हा यशे, ही कृपा ईश्वरी बोलती, ही कृपा ईश्वरी बोलती. शांत काटे बिचारे परी, शांत काटे बिचारे परी, ही फुले बोचरी बोलती, ही फुले बोचरी बोलती. तेच सापा परी चावती, तेच सापा परी चावती, जे असे भरजरी बोलती, जे असे भरजरी बोलती. रोग टाळ्या पिटू लागले, रोग टाळ्या पिटू लागले, छान धनवंतरी बोलती, छान धन्वंतरी बोलती. झुंजणारे खुले बोलती, झुंजणारे खुले बोलती, बोलणारे घरी बोलती. झुंजणारे खुले बोलती, बोलणारे घरी बोलती, बोलणारे घरी बोलती, बोलणारे घरी बोलती. अशा प्रकारे माणसाच्या बोलण्याचे किती प्रकार असू शकतात हे या गझलेतून जाणवतं. धन्यवाद.